यात काय हो? याच्यात काय? आता शाळा सुटली का तुमची? हा, अरे संपला स्वयंपाक. या बाई, इथं पाहुणी जवळ. इथं आता मटकी उकडवली आणि इकडं आता फोडणी द्यायची इथं.
अरे तो हलितोय असा माणसासारखा.
तर आता संध्याकाळ झालेली, मोकार पब्लिक जेवायला इथं आलेली. आपण पण थोडा गोड खावा आणलाय, म्हणजे लापशी हो उरली, मग आता काय करणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या श्री गणेश तरुण मित्र मंडळाचा जेवणाचा कार्यक्रम आणि तिकडं पूजा चालू आहे सत्यनारायणाची आणि आता चाललेलो आहे मी. तर चला बघू. पूजा ऐकायची का तुम्हाला? म्हणजे स्वराज देईन. आता बघू आपण. आमच्या इकडचे फेमस बामण आहे. वारं चालू आहे पण काही विषय नाही. कुठं काम चालू?
ठीक आहे पाटला, 8 दिवस झाले तुमच्याकडे होतो.
कधी ओळख दाखवा. वडगावचे, वडगावचे पाहुणे, वडगावचे पाहुणे. हा का? काय काम चालू? नाही, इंस्टाग्रामला नाही, युट्यूबला येईन व्हिडिओ. चालले घरी चालले. जेवण आहे आज मंडळाचं. हा ना, थांबले असते. हा माहित. तर आता पूजा चालू आहे, वारं चालू आहे. इकडंच आहे, इथं या झाडांच्या माग मंडळ आहे आपलं. चला, पूजा चालू आहे बघा.
ब्राह्मण म्हणाला, परिस्थिती गरिबीची असल्या दुःख नाहीसे होतील. प्रसादाचा प्रकार, पूजा विधी माहिती सांगून अयोध्याच्या ब्राह्मणाचं रूप घेतलेले सत्यनारायण भगवान त्या ठिकाणी गुप्त झाले. ती पूजा समाजामध्ये श्रीमंत मनुष्य बनला. पौर्णिमेला संक्रांती इष्ट मित्र जमले होते.
तर पूजा आता स्वयंपाकाकडे जाऊ.
नदी त्या ठिकाणावर ती मोळी म्हणाला, मोळीचा पडला, तहान लागली मोळी ब्राह्मणाच्या घरासमोर उभी केली, प्रश्न केला.
इथं काहीतरी पाहायला लागलं. ए, काय झालं? कस काय? काय झालं भाऊ? आणि इथं लागलेलं आहे. रडला का तू? चला तिकडे जाऊ नका, चला चला. कडाया चालू आहे इथं. काय यात काय कोण आहे मटकी शिजती. का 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 लय गरम आहे. यात काय हो? याच्यात काय भात आहे. आणि इकडे शिरा.
शिरायचं पाहिजे लापशी.
आता मटकी बनवायची इथं.
आजचा आढावा सांगा, आजची किती किती माणसांचं जेवण आहे आपलं मंडळात?
आजच्या काय आढावा सांगा 500.
500. काय काय स्वयंपाकामध्ये?
मटकी, मसाले भात, लापशी.
हा. आणि कसं आहे नियोजन काही?
कसं म्हणजे नेमकं?
म्हणजे कसं आहे काही नियोजन काय एकदम भारी ना?
हा मग खर्च करायचं कसं, बाहेर नाही करायचं.
तेच ना, आपलं झिरो बजेट, फक्त जेवणाचा खर्च राहतो.
जेवणाचा बाकी खर्च.
हा, बाकी काहीच खर्च नाही. बरोबर आहे का नाही?
हो हो एकदम.
काय माहिती द्या आपल्या मंडळाची, काही कधी चालू झालं काही?
मंडळ चालू होऊन 7 वर्ष झाली.
7.
हो.
7 वर्ष. आणि आम्ही लय बारीक होतो ना.
हा, तुम्ही एकदम बारीक होते.
जेवणाचा कार्यक्रम बाहेर राहतोय आपलं दरवर्षी.
एकदम भारी.
हा, शिरा. आचारी आहे, सावरगावचे. काय नाव सांगा?
सीताराम एकनाथ.
नंबर?
8806051890.
हा, त्यांचा नंबर ऐकला. शिरा भारी बनिते. इथं आता मटकी उकडवली आणि इकडं आता फोडणी द्यायची इथं. चला, नाव सांगा, नाव सांगा. टाकायला गेली का? नाव सांग भाऊ. नाव काय पोरा?
सांग ना अंकलला, शौर्य.
शौर्य. हा ते. हा, सेकंड करा.
अंकलला ना एक व्हिडिओ बना आणि कॅप्शनला टाका ना चांगलं.
हा ते. चाल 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 चाल. केतकी कोणी नेलं नाही बाई, कोणी नाही नेलं. तर या ठिकाणी जेवणाला आबायो.
तू आरतीला आलती का? आरतीला टाइम आहे, आरतीला नाही चालू. अजून स्वयंपाक चालू आहे.
चाल चाल.
मागच्या वर्षी बाहेर राहायची इकडे तिकडे.
हा ना, हे आता ते वर्ष.
थोडी आजारली, थोडी जाम झाली.
चाल बाई.
रड नको आता. फोटो नाही काढून देत बाबा.
नाही का?
लपून काढायला लागत तेव्हाच.
ह्या बाय फोटो काढला नाही आवडत ते. चल, आता चालू आहे प्रक्रिया. दाना पावडर.
बाल्या!
तर या ठिकाणी हा?
जस जस थंड झालं, काहीच नाही राहणार.
नाही, मस्त हे झालं पाहिजे नाही का?
ए बोलले नाही नाही.
अरे तो हलितोय असा माणसासारखा.
मधी नाही घालत.
अरे सेंट.
Hello hello. तर आता मटकीला उकळी इकडं उकडली आणि आता इकडं इकडं उकडली आणि याच्यात टाकून द्यायची आता मसाल्यात. तर आता घरी चाललोय, कांद्याचं रोप नेऊन द्यायचंय तिकडं, मग परत तिकडं जायचं उकळीमध्ये. आता आलेली इथं, इथं स्वयंपाक झाला.
माहिती मी इथंच होतो.
झोप काढून आली तुम्ही?
नाही रे.
आलो आलो लगेच. जाऊ का? हा नाही माहिती. हा आता गोणी घेऊन रोप भरून ठेवायचंय. मग लकू शेट गाडी नाही घरी, लकू शेट जाणार घेऊन. मम्मी रोप लागत आहे थोडं गोणीत, अर्धी गोणी लागती. त्यांचं काम चालू आहे म्हणजे आमचा गाड म्हणते भरून झालेली. आता उद्या रोपाचा दी एंड. काकी इथं आठवी पासून काम करते का? आता एवढ्यात किती रान लागेल काय?
काही नाही.
दे चल उचलून चल तस. बस झालं चल. लकू शेट यांचं आगमन झालेलं आहे. डोक्यावर गोणी घेतल्या घेतल्या. लकू येऊ दे गाडी. लकू the great खाली. इकून येऊ दे पाहुणे. नेशाल ना व्यवस्थित. अरे लकून मी गाडी जाऊ दे, जाऊ का लवकर या. जेवण चालू आहे, स्वयंपाक झालाय मस्त पैकी. आता जायचंय पटकन. व्हिडिओ के साथ बने रहिए. आणि या ठिकाणी गाडी गुंतलेली आहे. हो संध्याकाळी जेवायला या. थांबव इथेच बर का, लवकर ये. बांधून देऊ. जेवायला या गणपतीला, सगळ्यांना सांगा आणि लवकर या जरा बर का. हा तर आता चाललेलं आहे. धनू चाल चाल ना, चाल बा. अयो बाबू टांग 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 टांग.
याला पण यायला लागले का पोळ्या? याला कान काही टोचले का?
झोप झाली तुझी? इकडं पाय.
त्याचे कान तवाच टोचले.
ते कानच नाही टोचून दिले बाबा, लय रडत होते.
अय यार खळी लय भारी पडत. हस हसून दाखव ना.
असे ना.
स्माईल बाय ना गोट चाव.
आत्ता हसला म्हणून मग काय.
झोप झाली ना आता.
नाक नाक तोडू का?
आता कवर झोपणार.
तोडलं तोडलं तोडलं. आणि नाक नाक नाक.
अयो खाऊ खाऊ. काय करतात बाप्पा? हा, चला जेवा. आले तुम्ही, सकाळी जेवण झाले माहिती का? आता शाळा सुटली का तुमची? हा, इकडे. अरे संपला स्वयंपाक. या बाई, इथं पाहुणी जवळ येईन पाहुणी.
बस का एवढं?
हा. मरणार.
हळूच मारणाचं नाही.
मग लवकर या, जेवायचं का? वा, थांबा ना मग, थांबा अशीच जेवून जा.
थांबा असं.
या वा, दप्तर ठेवून या.
भर ना पटकन.
चाल का.
भरले ना.
हे असं नाही करू आपलं.
पातीले गणपती पशी न्यायचे. बसतील ना एवढे पातीले?
थोडं बाजू टेकन फाळतं.
त्या बा, मेन पाहुणे आले. चला पाहुणे, चला.
अमराव पाड म्हणलं, काय काय सरतो
मग सावध झाला.
काय ते?
ते पाय नाही ड्या, त्याचा हात ते कान बिकान ते पाय नाही ड्या.
हा हा ना, तेच ना. काय ते, काय ते मन मोकळ व्यक्तिमत्व.
ड्रेस पाय ना, पोट पाहिलं का? ते पोट पाहिलं का?
Bye bye bye. उचला उचला.
उचला.
एकट्या ना ठीक गणू ना एकट्या.
ए, हळूच.
लावा ताकद.
इकडे, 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 इकडे.
इकडे इकडे इकडे.
याव द्या की.
धर्रा. म्हणून हात केला का टाळा तुम्ही.
अन्या, ए, या कोपऱ्यात घे, इकडे इकडे.
पुढं पुढं.
डाळवा ट्रॅक्टर.
चला.
डाळवा. तर आता संध्याकाळ झालेली, कार पब्लिक जेवायला इथं आलेली आणि आजीबाई पण आलेले आहेत आपले. आजी थकलेली आजी. चल. चला, व्हिडिओ पाहत राहा. अंधार आहे इथं.
सम्राटला घे ना. अरे नाथ जे घ्यायचे ते नाथ सम्राटला घेतो.
मला एक प्रत्येक किती माणसं आले काही साधारण किती माणसं आत अजून?
हा नाही, आता सांगू नाही शकत, अजून भरपूर आपलं शिल्लक आहे.
वाढून झाले, थांब ना.
400ला आपले वर झाले असते, 400ला वर झाले असते.
हा, 400ला माणसं जेव, 400ला वर माणसं जेवली का आता?
हा, जेवले असून मग भाऊ.
बर, चालेल.
एवढं सगळं.
लाईट दर्शन द्याय ना हो.
हा ना, दर्शन द्याय ना.
आईला काय जेवला का इचर, जेवला का इचर, जाऊ दे.
तो पण व्हिडिओ ओढून नाही, अजून नाही जेवला, आला आता जेवला.
नाही जेवला, द्या भाई, जेवला.
जेवला. ते.
मला भूक लागलं, ते जेवण केलं.
हा, बर बर. ए, द्या ना टोकर मग वाढू ला तू. हा हा हा, मी चढू मग.
कोट तू चढतो वर. पडतो का?
ए, द्या ना टोकर, द्या ना. हे काय टोकर, घे ना.
ए, लापशी काढ ना.
नाही नाही, बास झाली एवढी.
नाही नाही, घे ना गरम गरम.
चांगला गोड खावाय.
लापशी भारी ना क्वालिटी.
हा ना. तर नवरदेव आलेला आहे या ठिकाणी, थोबाड पाहायचं. आणि हा बी नवरदेवाचे बर का. जेवला का?
काय?
पहा आता व्हिडिओ म्हणतो का, जेवला का?
जेवण झालं.
हा का?
तू पैसे राह मात्र.
ए, तू जेवला का?
जेवण झालं मग आत्ताच.
हा ना.
तू आमची नको काळजी करू, तू काळजी करा.
या इकडं. मला नाही भाऊ काळजी.
आम्हाला आहे.
मोबाईल फुटेन. तर अशा पद्धतीने जेवण आवरलेले आहेत.
जाहिरात करीन का बस.
तर आता सगळा कार्यक्रम आवरलेला आहे, सगळे माणसं जेवले हो. एक नंबर कार्यक्रम झाला जेवणाचा. आपण पण थोडा गोड खावा आणलाय, म्हणजे लापशी हो उरली, मग आता काय करणार. हां, मग घरी आणलेली. तर तुम्ही व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जरा जरा प्रेम दाखवा. काही विषय नाही. मिलते हैं अगले व्हिडिओ में. यात्रा पिंडी नालगिंड इचकिल बिचकिल किचकिल कसा डायलॉग. चला भेटू.